जय भीम मित्रांनो, एस एस इंडिया टीव्ही चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत अहमदपूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ. आपण पाहू शकता, आता सध्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम चालू आहे. सध्या संसदेची प्रतिकृतीचं सध्या कामाला गती मिळालेली आहे. आपण पाहू शकता हे काम. या ठिकाणी सम्राट मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे सचिव युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सोनवणे साहेब या सुशोभीकरणाच्या कामाची पाहणी करत आहेत. सध्या आपण पाहू शकता.
ड्राइंग मंगाऊं क्या?
मामा, लाईव्ह चालू आहे, फोटोच नाही. एस एस इंडिया टीव्हीवर आपलं स्वागत आहे.
कागज होंगे, कागज खेला लेके
सर, जय भीम. आपण पाहू शकता, या ठिकाणी अशोक चक्र दगडामध्ये कोरीव करत आहेत. अशोक चक्र आपण पाहू शकता.
आप ड्राइंग
त्या पद्धतीनं कामाची जोरदार तयारी चालू आहे. अशोक चक्र चांगल्या पद्धतीने सुरुवात करत आहे. एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलवर दररोज नवनवीन अपडेट्स आपल्याला पाहण्यासाठी एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो.
ये रखा है, ये रखा है, देखो सर, ये रखा है, तो पच्चीस रुपये लेके आया, यहाँ मिलेगा ही नहीं सर.
मिलता मिलता ये कंपनी का नहीं मिलता है, दूसरे कंपनी का मिलता है.
एक बार ट्राई करके देना सर मेरे को, अगर मिलता है तो मेरे को सहूलियत होती है.
मिलता मिलता बोलते जाओ तुम क्या होना खाली मुझे एक दिन पहले बोलने का.
इसका फोटो खींचो तो मेरे को ला के दो.
नहीं, बराबर है, बराबर है. अभी कौन है?
एक पार्ट का है.
और ये नीचे का है.
ओ छोटू, अरे एक पेपर होगा ये सब लेके आना.
है नीचे नीचे का पेपर वो अलग है, वो वो नीचे है ना वहाँ.
ये अलग अलग पार्ट का है, ये भी पार्ट का ही है,
ठीक है, उसको रख दो, रख दो, दाब के रख दो. वो नहीं, वो नहीं,
ये भी पार्ट का ही है. एक पेपर होगा दूसरा मांडा क्या रूम में
उसको जमा जमा के डाल दो अंदर.
या ठिकाणी आमचे डॉक्टर साहेब आलेले आहेत, थिट्टे साहेब.
जय भीम.
जय भीम डॉक्टर साहेब.
अतिशय अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. असं मन भारावून येतंय, बाहेर असं जायची इच्छाच होत नाही. आता तरी सुरुवात आहे, एकदम व्यवस्थितरित्या जर पार पडले तर त्यावेळेस पाहावे. धन्यवाद.
मराठवाड्यातलं आगळं वेगळं शिवसेनेचं काम चालू आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
एकदम व्यवस्थितरित्या काम चालू आहे आणि खऱ्या पद्धतीने सांगायचं म्हटलं तर आगळं वेगळं आणि <clears throat> पुतळ्याची पूर्णाकृती काम जर व्यवस्थितरित्या पार पडलं तर आपल्याला छानच आगळ्या वेगळ्या पद्धतीनं काम पाहावयास भेटणार आहे. जय भीम.
धन्यवाद सर, जय भीम. या ठिकाणी सचिन बानाटे आलेले.
हा, इकडे
बोला की दोन मिनिटं तुमची मला.
आम्ही बोलू, काम पूर्ण झाल्यानंतर बोलू. सगळे एक साईड सुरू पडल्यावर दिसायला होऊन गेला.
या ठिकाणी आमचे थिटे साहेब यांनी सांगितलेलं आहे की पूर्णकृती पुतळ्याचं काम.
सुरू पडले वाटायला एक साईड.
तर थिटे साहेब, तुम्हाला मी सांगितले की पूर्णकृती पुतळ्याचं काम तेव्हाच होऊन गेलेलं आहे, फक्त शिवशोभीकरणाचं काम चालू आहे.
ते म्यूट करा पहिले. वाघाचं सांगा की काय नियोजन किती एखाद्या मानाला हो का हो का दाबून येता का काय?